सुटला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला या मैदानातला आणि लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यात पुन्हा एकदा लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत आहे. पलीकडे शंभू आहे, पलीकडे सरपंच आहे, अलीकडे सरदार आहे. लढत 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 अतिशय सुंदर. बघा कोण दोघात हुशार ठरला, हरणारा का फड्या टाकणारा? घ्या ते फड्या घ्या. वळवा फायनलचा फेरा वळवा आणि रिप्ले धावला जाणार नाही. स्वप्नील शेठ रिप्ले धावू नका, कारण पुढे गर्दी होते, कारण या ठिकाणी खाली फायनलचा फेरा वाळा आहे.